Walmik कराडवर मकोका लावलेला आहे आणि त्यानंतर त्याला आज Kej Court मध्ये हजर केलं जाणार आहे. वाल्मिक हा Beed च्या कारागृहातून त्याला कोर्टामध्ये आणलं जाईल. संतोष देशमुख हत्येप्रकरणामध्ये आज Walmik Karad याला कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. काल त्याच्यावर 302 गुन्हा लावण्यात आलेला आहे, मकोका लावण्यात आलेला आहे आणि त्यानंतर कोर्टानं त्याच्या विरोधात वॉरंट जारी केलेला आहे. त्यानुसार त्याला आज Kej Court मध्ये दाखल केलं जाईल. सध्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये Walmik Karad 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. SIT आज त्याला ताब्यात घेणार आहे आणि चौकशीला सुरुवात करणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, Kej Court मध्ये आज वाल्मिक कराडला नेलं जाणार आहे, काय एकूण अपडेट्स आहेत?
श्वेता, काल वाल्मिक कराडला संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मकोका लावण्यात आलेला आहे आणि त्याला कोर्टासमोर काल सादर केलं होतं. काल त्याच्यावर मकोका अंतर्गत इतर जी न्यायालयीन प्रक्रिया ती पूर्ण केली आणि काल कोर्टाने त्याला हजर वॉरंट जारी केलं. त्यानुसार आज Walmik Karad याला Kej Court मध्ये आणलं जाणार आहे आणि या मकोका याची पुढील सुनावणी आज खरं तर या कोर्टामध्ये होणार आहे. सीआयडीचे अधिकारी काही वेळामध्ये त्याला Kej Court मध्ये घेऊन येतील आणि कोर्टासमोर हजर करतील. एकंदरीत जी सुरुवातीपासूनची मागणी होती की सुरुवातीला Walmik Karad याला खंडणी प्रकरणामध्ये तो आरोपी होता आणि काल तो खुनाच्या मध्ये आरोपी झाला आणि त्याच्यावर मोका लावण्यात आला आणि या मोका कलमाच्या अन्वये आज सुनावणी आहे ते Kej Court मध्ये होणार आहे. सरकारी वकील त्याच्यामध्ये युक्तिवाद करणार आहेत, आरोपीचे वकील युक्तिवाद करणार आहेत. काल Walmik Karad याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती, ती खंडणी प्रकरणाची सुनावणी होती. तो 14 दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत आहे आणि त्याला आज मोका कायद्यान्वये आज त्याच्यावर सुनावणी होणार आहे आणि त्याची पोलीस किंवा सीआयडी पोलीस कोठडी मागण्याची शक्यता आहे. त्याचा जो संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये नेमका काय सहभाग आहे आणि आतापर्यंत तपासात काय काय निष्पन्न झालं ही सगळी माहिती सरकारी वकिलाच्या माध्यमातून कोर्टाला सादर केली जाणार आहे आणि त्याची पोलीस कोठडी मागितली जाणार आहे. Walmik Karad याचे वकील देखील बचावाचा युक्तिवाद या कोर्टामध्ये करणार आहेत. त्यांनी कालच सांगितलं होतं की Walmik Karad याचा या प्रकरणामध्ये संबंध नाही, त्याच्या विरोधात मीडिया ट्रायल केलं जात आहे, त्याला या प्रकरणात राजकीय हेतून गोवलं जात नाही. हे आणि इतर सगळे युक्तिवाद आज ते कोर्टासमोर खरं तर सांगतील आणि या दोन्ही बाजूचा युक्तिवाद झाल्यानंतर कोर्ट आज Walmik कराडला सीआय मोका कायद्याअंतर्गत कुठलं म्हणजे त्याची न्यायालयीन कोठडी करते का त्याच्या पोलीस कोठडीत वाढ करते हे बघावं लागेल. एकंदरीत मोका कायद्याची जर आपण नियमावली पाहिली, मोका कायद्यात तो अनबेलेबल ऑफेन्स आहे, त्यामुळं शक्यता त्याला पोलीस कोठडीचीच आहे आणि त्या पद्धतीचा तपास पोलिसांनी आज कोर्टात पोलीस सादर करणार आहेत.
अगदी
त्यामुळं आपल्याला पाहावं लागेल की आज कोर्ट Walmik Karad याला पोलीस कोठडीत ठोठावतायत की न्यायालयीन कोठडीत पाठवतायत. श्वेता.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.